तुमची प्रतीक्षा संपलेली आहे, चिंता संपलेली असून आता राज्य सरकारने तुमच्यासाठी खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. आता सध्या स्थितीला वाटत होतं की मे महिन्याचा हप्ता हप्ता नेमका येणार तरी कधी, आज येणार की उद्या येणार असा प्रश्न मनामध्ये होता. मात्र आता तो प्रश्न आता तुमच्या मनात राहणार नाहीये, कारण की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदितीताई तटकरे यांनी आता हप्ता वाटपाची जाहीर घोषणा केलेली असून पहिला टप्पा सतरा जिल्ह्यात आता सुरू होत आहे. D B T प्रक्रियेला आता सुरुवात केलेली आहे. म्हणजे आता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता येणार त्या जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा कोणता जिल्हा आहे कमेंटमध्ये सांगायचा आहे. प्रत्येकानं आपला जिल्हा कमेंटमध्ये सांगत चला. तुमच्या जिल्ह्यात नेमका हप्ता कधी मिळणार ते आपण सांगू, कारण आता पहिला टप्पा सतरा जिल्ह्यात सुरू होत आहे. ते सतरा जिल्ह्यांची नावे आलेली आहेत, ती तुम्हाला वाचून दाखवणार आहे. त्याकरिता व्हिडिओ बघायचा आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव त्यामध्ये असेल तर काळजी करू नका, मे महिन्याचा हप्ता तर मिळेल. मात्र मे महिन्याचा हप्ता देण्यास उशीर होण्याचं कारण म्हणजे जून हप्त्याची देखील तयारी ही सरकारने केलेली होती. जून महिन्याचा हप्ता देखील आता तुम्हाला मिळणार असून तुम्हाला काळजी करायची नाहीये. मात्र त्यासाठी महत्त्वाचं एक काम करून ठेवावं लागणार आहे. ते कोणतं काम आहे ते व्हिडिओच्या पुढे तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवले तर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचे अपडेट रोजची रोज तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवायचं आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर माहिती. तर इकडे बघू शकता आता राज्य सरकारच्या वतीने मोठा निर्णय झालेला आहे. राज्यातील सर्व लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपलेल्या आहे. कोणालाही आता प्रतीक्षा करण्याची गरज पडणार नाहीये, कारण आता आदितीताई तटकरे या लाईव्ह आलेल्या होत्या. तुम्हाला इथे दिस-, दिसतच असेल, त्यांनी इथे न्यूज देखील एक दिलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे आता सांगून टाकलेलं आहे. इथे बघू शकता तुम्हाला आदितीताई तटकरे व इथे न्यूज चॅनल आपल्याला दिसत असेल. यामध्ये आदितीताई तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. हप्ता वाटपाला आता परवानगी मिळालेली असून पहिला टप्पा हा सतरा जिल्ह्यात होत आहे. या ठिकाणी स्पीकरमध्ये बोलताना बघू शकता मोठमोठे चॅनलने या ठिकाणी प्रश्न विचारलेले होते की मे महिन्याचा हप्त्याला उशीर कस काय झाला, मे महिन्याचा हप्ता नेमका मिळणार तरी कधी. तर आदितीताई तटकरे यांनी इथे उ-, उत्तर दिलेलं असून आता हप्ता आम्ही सुरू करत आहोत असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामध्ये पहिला टप्पा सतरा जिल्ह्यात आता देण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. मात्र नेमके कोणते सतरा जिल्हे आहेत ते तुम्हाला पुढे सांगणार आहे, जिल्ह्यांची यादी सांगणार आहे. त्यासाठी फक्त दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर काय फायदा होणार आहे व या व्हिडिओमध्ये आपण नेमकं काय बघणार आहोत ते तुम्हाला आता इथे सांगतो. तर यामध्ये इकडे बघा, मे महिन्याचा हप्ता नेमका आता कोणत्या क्षणाला व कोणत्या टायमिंगला आता वाटप सुरू होत आहे हे एक तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर आपल्याला काय पाहायचं आहे तर इकडे बघा, यामध्ये गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील आता वाटपाचा निर्णय आदितीताई तटकरे यांनी घेतलेला आहे. हे आठशे तीस रुपये नेमके मिळवायचे कसे हे देखील तुम्हाला सांगणार आहे, कारण वर्षातून तीन वेळेस गॅस सिलेंडरची रक्कम ही सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना मिळत असते. त्यानंतर अजून या व्हिडिओमध्ये काय पाहायचं आहे तर मे महिन्याचा हप्ता व त्यासोबत जून महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी काय करायचं, म्हणजेच की मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम एक हजार पाचशे रुपये, जून महिन्याच्या हप्त्याची रक्कम एक हजार पाचशे रुपये, टोटल रक्कम ही तीन हजार रुपये नेमकी मिळवण्यासाठी कोणतं काम करावं लागेल जेणेकरून दोन्ही हप्ते कोणत्याही क्षणी सर्वात आधी आपल्या बँक खात्यात जमा होतील, जूनचे देखील पैसे हे आपल्या बँक खात्यात येऊन जातील. त्यासाठी कोणतं काम करा म्हणून सरकारने सांगितलं आहे ते काम देखील तुम्हाला सांगणार आहे. तेवढं छोटंसं काम केलं की दोन्ही हप्ते मिळून जाणार आहेत. त्यासाठी दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्यानंतर काय पाहायचं आहे तर कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणते सतरा जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता आता सर्वात आधी सुरू होत आहे, त्या सतरा जिल्ह्यांची नावे देखील या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे व कोणत्या चार बँकेत सर्वात आधी पैसे येणार आहेत त्या बँकांची नावे देखील यामध्ये सांगण्यात येणार आहे, ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. यासाठी आता व्हिडिओ बघत चला. आता मे महिन्याचाच हप्ता नाही तर जून महिन्याचा हप्ता मिळवता येणार आहे. टोटल रक्कम तीन हजार रुपये मिळवता येणार आहे. मात्र त्यासाठी काम लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. ते काम केलं तर ही रक्कम तुम्हाला मिळेल. कोणतं काम करायचं आहे ते पुढे सांगणार आहोत. दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल व्हिडिओ आपला ज्यांनी शेवटपर्यंत बघितला होता त्यांचा आता फायदा झालेला आहे, त्यांना सर्वात जास्त रक्कम आता मिळणार आहे. तर चला सर्वात आधी पाहूयात कोणत्या जिल्ह्यात आता हप्ता वाटप होत आहे त्या जिल्ह्यांची नावे. तर इकडे बघायचं आहे, आता कसलीही काळजी करायची नाहीये, तुम्हाला कसलीही चिंता करायची नाहीये. यामध्ये सरकारने आता स्पष्टपणे जिल्ह्यांची नावे सांगितलेली असून आता एकंदरीत विचार केला तर पहिला जिल्हा हा लातूर आहे. लातूर जिल्ह्यात जर राहत असाल तर आता काळजी करू नका, लाडक्या बहिणींनो तुम्हाला चांगला दिलासा मिळणार आहे. कारण की याच लातूर जिल्ह्यामध्ये आता मे महिन्याच्या एक हजार पाचशे रुपये वाटपाची तयारी ही पूर्ण झालेली आहे. एवढंच नव्हे तर अजून एक हजार पाचशे रुपये जून महिन्याचे देखील वाटपाची तयारी सरकारने आता पूर्ण केलेली आहे. सरकारने आता निर्णय घेतलेला आहे. तर चला आता जिल्ह्यांची आपण पूर्ण लिस्ट बघूयात. तर हा डीबीटीचा पहिला टप्पा आता सरकारने सुरू केलेला आहे. डीबीटीचा पहिला टप्पा म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. जसे तिकडून पैसे पाठवण्यात येतील तसे काही मिनिटातच पैसे हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा होतील. आता खरोखरच तुम्ही कसलीही काळजी व प्रतीक्षा करत बसू नका, कारण हप्ता आता फिक्स येणार आहे. आता बऱ्यापैकी महिलांच्या बँक खात्यात कोणत्या क्षणी पैशाचे मेसेज येतील. मात्र मे महिन्यासोबत जून महिन्याचा हप्ता मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. जर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर ते मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं आहे एकदम व्यवस्थितपणे सविस्तरपणे तुम्हाला मी सांगणार आहे. लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा. यामध्ये इकडे बघा, आता सरकारचा आता एक निर्णय जाहीर झालेला आहे. सरकारने आता डायरेक्ट टप्पा सुरू केलेला असून पहिला टप्पा डीबीटी प्रक्रियेला सुरुवात केलेली आहे. यामध्ये जिल्हे तर सांगितले सतरा जिल्हे आहेत. आता पुढचा जिल्हा कोणता आहे तर इकडे बघा तो आहे लातूर. लातूर जिल्हा एक आहे तो आपण पाहिलेलाच आहे. त्या पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड. नांदेडचा जर विचार केला तर या ठिकाणी बऱ्याच बहिणींना आता लाभ मिळणार आहे. इकडे बघा, नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो काळजी करू नका. गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये, तसेच लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, जून महिन्याच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, टोटल टोटल रक्कम ही तीन हजार रुपये अशी तुमच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून म्हणजेच तुमच्या भावाच्या बँक तुमच्या भावाकडून ही तुमच्या बँक खात्यात रक्कम येत आहे. आता हे सर्व हप्ते मिळणार आहेत. लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. अजून कोणकोणते जिल्हे आहेत ते सांगणार आहेत. यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर कोणत्या क्षणी पैसे येतील. मात्र आता जसा तुमचा जिल्हा सरकार निवडेल त्यानंतर तुम्हाला एक काम करून ठेवायचं आहे, जेणेकरून मे महिन्याचा हप्ता मिळेल, जून महिन्याचा देखील हप्ता मिळेल व गॅस सिलेंडरचे हे आठशे तीस रुपये शंभर टक्के तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा. कालचा व्हिडिओ कालच्या ज्या महिलांनी आपला शेवटपर्यंत बघितला त्यांचा आज चांगला फायदा झालेला आहे. त्यांना गॅस सिलेंडरची रक्कम मिळणार आहे. मे महिन्याच्या हप्त्यासोबत जून महिन्याच्या हप्त्यासाठी पात्र ठरलेले आहेत व त्यांचं नाव पहिल्या यादीत आता आलेलं असून सर्वात आधी त्यांच्या बँक खात्यात ही रक्कम आता जमा केली जाणार आहे. तुम्ही देखील व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचं देखील नाव पहिल्या यादीत येईल व तुम्हाला चांगली रक्कम ही शंभर टक्के मिळून जाईल. तर चला पुढील काही जिल्ह्यांची व इतर आपण महत्त्वाची बातमी बघूयात. तर इकडे बघा, आता सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे, आता काळजी करू नका, फक्त एवढं काम करून ठेवा जेणेकरून मे महिन्याचा हप्ता तर तुम्हाला मिळेलच, मात्र त्यासोबत जून महिन्याचा हप्ता देखील मिळून जाईल. सर्व रक्कम ही तीन हजार रुपये आता तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये याद्या आलेल्या असून आता आपण याद्या बघणार आहोत. सरकारकडून आता लाडकी बहीण योजनेच्या पैसे वाटपाच्या याद्या या जाहीर झालेल्या आहेत. ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना दोन हप्ते हे शंभर टक्के मिळणार आहेत. कसल्याही हप्ते हालतीमध्ये ही रक्कम आता माता भगिनींनो तुमच्या बँक खात्यात सरकारकडून वर्ग केली जाणार आहे, सरकारकडून तुमच्या बँक खात्यात देण्यात येणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर यामध्ये थेट पैसे हे आता तुमच्या बँक खात्यात जमा करण्यात येतील. थेट रक्कम ही आता तुमच्या बँक खात्यात सरकारकडून ही जी आहे ती वळवण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये, कारण महत्त्वाकांक्षी निर्णय हा सरकारने आता जाहीर केलेला आहे. तसेच इकडे यामध्ये बघा, आता सरकारने याद्या प्रसिद्ध केलेल्या आहेत. आता लक्ष देऊन बघा, आता कोणत्या चार बँक आहेत की त्या ठिकाणी पैसे आता सर्वात आधी सोडण्यात येणार आहेत व कोणत्या महिलांना आता हप्ता जे आहे ते आजची आज व कोणत्या क्षणाला कोणत्या टायमाला किती वाजता मिळणार आहे त्याबाबतची आता माहिती आलेली आहे, ती तुम्हाला वेळ देखील आता सांगणार आहे. त्यासाठी आता राहिलेल्या दोन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन तुम्हाला बघायचा आहे. तर चला आता सविस्तर आपण पाहूयात. तुमचा जिल्हा देखील कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर इकडे बघा, यामध्ये आता स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की पहिली यादी जी आहे ती यामध्ये तीन हजार रुपये आता पाहायला मिळणार आहेत. म्हणजे एकंदरीतरित्या जर विचार केला तर आता लक्ष देऊन पाहणं गरजेचं आहे. यामध्ये सरकारनं काय सांगितलं आहे, जर तुमचं नाव काही झालं तरी पहिल्या यादीमध्ये आलं तर तुम्हाला ही तीन हजार रुपयांची जी रक्कम दिसत आहे ही रक्कम तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये सरकार आता छत्तीस लाख महिलांचे यादीत नाव घेणार आहे. म्हणजे आता छत्तीस लाख माता भगिनींचे नाव या यादीमध्ये येणार आहे. तुमचं नाव यामध्ये येईल, पण हे काम करून घ्या, जेणेकरून तुमचं नाव जर यामध्ये आलं तर तुम्हाला एक हजार पाचशे रुपये मिळणार नसून तुमच्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम ही सरकारच्या माध्यमातून तीन हजार रुपयांची ही वर्ग केली जाईल व सर्वात आधी हप्ता मिळेल. कारण जून महिन्याचा हप्ता जेवढं येईल तेवढं लवकर तुम्हाला मिळाला तर तुमचाच फायदा होईल, अन्यथा ते काम जर तुम्ही केलं नाही तर जून महिन्याचा हप्ता डायरेक्ट जूनच्या तीस तारखेला किंवा जून नाही तर जुलैमध्येच तुम्हाला मिळू शकतो. त्यामुळे आता सरकार देत आहे तर घ्या, त्याचा फायदा घ्या. ते कोणतं काम करायचं आहे ते सांगणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला पुन्हा नंतर पाहायला मिळणार नाहीये. लक्ष देऊन आता फक्त दोन मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. आता एक ते दीड मिनिटाचा व्हिडिओ आहे. यामध्ये सर्व काय आता आपण बघणार आहोत, कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार, त्यानंतर कोणाला किती रुपये रक्कम मिळणार, कोणत्या बँक आहेत व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये शंभर टक्के आलेच पाहिजे, त्यासाठी काय करायचं. कारण आता ज्यांना देखील गॅस सिलेंडरची रक्कम मिळत नव्हती त्यांना देखील सरकारकडून आता वर्ग करण्यात येणार आहे. त्यासाठी व्हिडिओ फक्त बघत चला, तुमचा शंभर टक्के फायदा होणार आहे. शंभर टक्के तुमचा चांगला फायदा आता होऊन जाईल. यामध्ये इकडे बघा, आता पहिली यादी तीन हजार रुपये छत्तीस लाख बहिणींचे नाव आता सरकार घेण्यास सुरुवात केलेली आहे. त्यासाठी महत्त्वाचे काम करा म्हणून ते मोठ्या अक्षरात लिहिलेलं आहे. खाली बघा, महत्त्वाचं एकच काम आहे, ते पण खूप छोटंसं काम आहे असं ते स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता ते कोणतं काम आहे ते पुढे सांगणार आहे. ते काम पूर्ण होताच लगेच काय होईल, तुमचं ॲटोमॅटिक सरकारकडून नाव तुमचं पहिल्या यादीत येईल. पहिल्या यादीत जर नाव आलं तर मे महिन्याचे तर पैसे मिळतील, जून महिन्याचा हप्ता लवकरच मिळेल. त्यानंतर जसा जुलै महिना सुरू होईल तसा जुलै महिन्याचे पैसे देखील सुरुवातीलाच मिळतील. त्यानंतर ऑगस्ट महिन्याचे पैसे सुरुवातीला मिळतील. त्यासाठी हे काम करणं खूप गरजेचं आहे. याचा फायदा तुम्हालाच होणार आहे, तुम्हाला काही नुकसान होणार नाहीये. तर चला आता पुढे आपण बघूया. तर इकडे बघा, आता आदितीताई तटकरे येथे दिसत असतील इंटरव्ह्यू देताना, ते आता मीडियाशी बातचीत करत आहेत, म्हणजे न्यूजवाल्यांशी ते बोलत आहेत. इथे तुम्हाला त्यांचा फोटो दिसत असेल. बातमी यांची जे आहेत तुम्हाला काही पत्रकार बांधव देखील या ठिकाणी दिसत असतील. यामध्ये आता प्रश्न काय विचारण्यात आले तर मे महिन्याच्या हप्त्यासोबत जून महिन्याचा हप्ता मिळणार का, गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं, याचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. गॅस सिलेंडरचे पैसे सर्वांना मिळावेत यासाठी कोणतं काम करावं लागेल हे देखील या ठिकाणी इंटरव्ह्यूमध्ये पहिल्या स्पष्टपणे पाहायला मिळत आहे. हा इंटरव्ह्यू तुम्हाला पुढे चालून आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत किंवा ते काय म्हटलेले आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे जर बघायचं असेल तर व्हिडिओ बघा, कारण तुमची सर्व मनातील शंका दूर होऊन जातील व गॅस सिलेंडरचे पैसे हे शंभर टक्के मिळतील. आता यावेळेस फिक्स पैकी रक्कम तुम्हाला मिळून जाणार आहे. तर चला आता आपण पुढे अपडेट बघूया. तर आता राहिलेला दोन मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता काय जास्त मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. आता इकडे यामध्ये कोणते जिल्हे आहेत, आता पात्र ठरणारे जिल्हे डायरेक्ट यादी तुम्हाला आता सरळ सरळ वाचून दाखवणार आहे. यामध्ये बघा, आता हप्ता वाटपाचा प्रश्न सुटलेला आहे. बहिणींनो, पैसे काढून आणण्यासाठी आता तयार राहा. आता बँकेमध्ये पैसे हे जमा होणार आहेत. आता एक नव्हे तर तीन मॅसेज येणार आहेत. तीन मॅसेज हे पैशाचेच येणार आहेत. जसा पहिला मॅसेज येईल तसा पैसे काढायला तुम्ही सुरुवात करू शकता. आता हप्ता वाटपाचा हा प्रश्न सुटलेला आहे. आता हप्ता वाटपाचा प्रश्न सुटला आहे, म्हणजे मे महिन्याचा हप्ता व जून महिन्याचा हप्ता तीन हजार रुपयांची रक्कम आता तुम्हालाही तुमच्या बँक खात्यात मिळणार आहे. मात्र हे दोन्ही हप्ते सोबत मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ते आपण बघणार आहोत. तर चला ते काम देखील आपण सविस्तर बघूया. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात हप्ता आता कोणत्या टायमाला सोडण्यात येणार आहे ते देखील लगेच आपण पाहू.
तर इकडे बघा, यामध्ये जर विचार केला तर आता महत्त्वाची माहिती आलेली आहे, ती म्हणजे समोर माहिती आलेली असून यामध्ये डायरेक्ट सरकारचा आता निर्णय जाहीर झालेला आहे. डायरेक्ट स्पष्टपणे आता इथे सांगण्यात देखील काय आलेलं आहे ते आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता, लाडकी बहीण योजनेबाबत सरकारने मोठा निर्णय आता जाहीर केलेला आहे. यामध्ये पुढचा जिल्हा देखील आता सांगण्यात आलेला असून पुढील क्रमांकाचा जिल्हा पुणे आहे. पुणे या ठिकाणी राहत असाल तर काळजी करू नका. लाडकी बहीण योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे पुणे या ठिकाणी आता वाटपाला गती मिळणार असून कोणत्या क्षणी पुणे या ठिकाणी मेसेज येतील. मे महिन्याचा हप्ता आता सर्वात आधी सोडण्यात येणार आहे. पूर्ण तयारी सरकारने केलेली असून जेवढी काही रक्कम लागणार होती त्या तीन हजार कोटींच्या चेकवरती राज्य सरकारने सही केलेली आहे. आता केंद्रीय मंत्री तसेच आता राज्यमंत्री यांनी मोठमोठे निर्णय हे महिलांसाठी तर जाहीर केले, त्यामध्ये गॅस सिलेंडरचे असतील याबाबतचे निर्णय जाहीर झालेले आहेत. मात्र आता त्यातले त्यात मे महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळत आहे. जून महिन्याचा देखील हप्ता आता येत आहे. तीन हजार रुपयांची रक्कम वाटपाची पूर्ण तयारी सरकारने आता केली केलेली असून लाडक्या बहिणींनो आता तुम्हाला कसलीही अडचण नाहीये, कसलीही चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. त्यामुळे एक चांगला दिलासा तुम्हाला मिळू शकतो. ही एक आनंदाची दिलासा देणारी बातमी आता तुमच्यासाठी म्हणावं लागेल, कारण एक महत्त्वाकांक्षी निर्णय आता राज्य सरकारच्या वतीने हा तुमच्यासाठी घेण्यात आलेला आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. एकंदरीत जर विचार केला तर एक महत्त्वपूर्ण काम आता सरकार माता भगिनींसाठी करत आहे. यामध्ये पुढचे कोणते जिल्हे आहेत ते बघण्यापूर्वी आता मे महिन्याच्या हप्त्यासोबत जून महिन्याचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं आपण ते बघणार आहोत. आता तुमचा जिल्हा प्रत्येकानं आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. जे आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगतील त्यांच्या जिल्ह्यात हप्ता नेमका कधी मिळणार त्याबाबतची आपण बातमी नक्की देणार आहोत. लक्ष देऊन बघत चला. तर चला पाहूयात आता पुढील अपडेट. तर यामध्ये इकडे बघू शकता आता लाडक्या बहिणींनो कसलीही काळजी करू नका, चिंता करू नका. यामध्ये जर विचार केला तर आता मे महिन्याच्या हप्त्यासोबत जून महिन्याचा लगेच हप्ता पाहिजे असेल तर त्यासाठी एक काम करायचं आहे, ते म्हणजे तुमचं जे आधार कार्ड असतं ते आधार कार्ड तुम्हाला लवकरात लवकर तात्काळ मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. आता आदितीताई तटकरे कोणत्या महिलांना सर्वात आधी हप्ता देत असतात ते तुम्हाला माहितीच आहे. त्यांना काय सांगितलं आहे की आम्ही ज्याही वेळेस हप्ता देतो ते जे महिलांनी आम्ही जे सांगितलेलं काम आहे ते पूर्ण केलेलं असेल त्यांच्या बँक खात्यात ते हप्ते देत असतात. मग त्यांचं कोणतं काम तुम्हाला पूर्ण करायचं आहे जेणेकरून तुमच्या बँक खात्यात सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही जमा होईल. तर त्यांचं मुख्य काम म्हणजे त्यांनी काय सांगितलं की ज्यांनी मागच्या वेळेस आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवलेले होते अशा माता भगिनींच्या बँक खात्यात पैसे सोडले आहेत असं आदितीताई तटकरे म्हटलेल्या होत्या. त्यांनी अशी माहिती दिलेली होती. यामुळे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळाला. मात्र आता जून महिन्याचा हप्ता देखील कसा मिळवायचा, लवकरात लवकर पैसे कसे मिळवायचे हे जर बघायचं असलं तर मेचा व जूनचा हप्ता लवकर मिळेल यासाठी एक काम करा, ते म्हणजे Aadhaar card mobile number link करून ठेवायचा आहे. ते तुम्हाला शंभर टक्के लिंक करून ठेवावं लागणार आहे, कारण तेवढं जर लिंक करून ठेवलं तर तुम्हाला चांगला दिलासा मिळेल, चांगली खुशखबर मिळेल. कारण तेवढं जर जसं लिंक तुमचं होऊन जाईल तुम्हाला पुन्हा कसली चिंता करायची नाहीये, कसलीही काळजी करायची नाहीये. सर्व काही रक्कम ही तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून ही वर्ग करण्यात येईल, सरकारच्या माध्यमातून ही रक्कम तुम्हाला देण्यात येणार आहे. तर यामध्ये अजून पुढचा जिल्हा आहे सातारा, नांदेड, लातूर जिल्हा, पुणे जिल्हा या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे आता वाटप होत आहेत. अजून कोणकोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार त्याबाबतचा व्हिडिओ पुढच्या काही तासात या चॅनलवरती नक्कीच येईल. तो व्हिडिओ जर बघायचा असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, आता पुढचा व्हिडिओ लवकरच येत आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.